Hello everyone, welcome back to my mini vlog. तर गाईस, आजचा व्लॉग थोडासा खास आहे आणि वेगळा व्लॉग आहे थोडासा आणि छोटासा व्लॉग होणार आहे. तर चला, आता आपण चाललो स्टेशनरीमध्ये, थोडासा सामान आणायचा आहे आणि कुठला काय करायचं आहे तो पुढे तुम्हाला समजेलच, तर शेवटपर्यंत व्लॉग बघा. तर चला, आता आपण जाऊया स्टेशनरीमध्ये, थोडासा सामान आणायचं आहे, तर चला जाऊया आपण. सो गाईस, चला आता आपण स्टेशनरीमध्ये जाऊया आणि तुम्हाला दाखवतो मला काय काय घ्यायचं आहे. चला, आता मी माझा सामान जो मला पाहिजे तोच मेन इथे भेटत नाही, म्हणजे ते मला ते सजवायचा सामान घ्यायचं आहे तोच इथे भेटत नव्हता, लय शोधला. सो गाईज, मला जे डायमंड पाहिजे होते ते काही इथे भेटत नव्हतं, जसं नाही पाहिजे त्या सगळा होता. तर मी इकडं तिकडं शोधत होतो, म्हणजे होतं पण ते एकदम आतमध्ये ठेवलेलं ते झालं. तर तुम्हाला इथे ते काचा बिचा होत्या वरती, त्या काचांचा आपल्याला तिथे काय गरज नाही, कारण की आपल्याला सजवायचं आहे ते गोष्ट आपल्याला काचा नाही पाहिजे.
सो गाईज, आता मी डायमंड घेतलेत, जे पाहिजे होते ते काय भेटले नाही, बट राहू दे, आता भेटलेत ते घेऊया आणि त्याच्याने आपण जे करायचं आहे ते करूया. तर चला, आता जाऊया डायरेक्ट आपण.
सो गाईज, आता ही मला डायमंड लेन्स भेटली, डायमंडची लेन्स, बट ही पण मला पाहिजे होती, तशी काय भेटली नाही. राहू दे चला, आज काय भेटच नाही आपल्याला पाहिजे त्या. आता ही अशी कलरफुल आहे ती घेतली, आता जाऊया डायरेक्ट आपण आता घरी. चला.
सो गाईज, आता आपण हे डायमंड घेतले, तर आपल्याला पाहिजे ते भेटले नाही, बट it's okay, घे आहे त्याच्यात आपण करूया. तर चला, आपण आता जाऊया. तर चला गाईज, आता मी निघालो आहे गाडीवर आलतो आणि आज लयच ऊन आहे, ऊन म्हणजे बेकार आहे. आणि यो काम मला आज लवकरच्या लवकर करायचं आहे, कारण की मला आता बाहेर पण जायचं आहे शिर्डीला, त्यासाठी मी हा काम लवकर घेतला हातात. आणि आज पण भरपूर काम आहेत. सो गाईज, चला आता आपण निघालो गाडीवर, नाही तर आपण आलो, तुम्हाला दाखवतोय बघा, ही आहे आमची बिल्डिंग. सो चला, आता आपण जाऊया वरती आणि फटाफट आपलं काम करूया. तर चला. सो गाईज, मगाशी तुम्हाला बोललो तर यस, हाच मुकुट आपल्याला सजवायचा आहे मार्गशीर्ष महिन्यातला. तर आर्ट्सचा काम असला का मला लागतंच, कारण की आर्ट is my life. तर चला, आता आपण सजवूया मुकुट, कारण की दरवर्षी मीच सजवतो काही. तर चला, आता आपण सजवूया. तर गाईज, चला आपण आता मुकुट सजवायला चालू करूया, न टाईमपास करता, कारण की आज मला लई कामं आहेत, दुसरी पण कामं आहेत. तर चला, आता मी फास्ट फास्ट मुकुट सजवून घेतो. सो बघा, ह्यो आमचा टाकल्या काहीच मला काहीच काम करून देत नाही, नुसता माझ्या जवळ जवळ ये आणि मला सगळं ते मला.
तर गाईज, बघू शकता तुम्ही, साडी मागच्या वर्षी पण मी आणलेली आणि त्या डायमंड्स वगैरे तर मी तिला सजवलेली आहे साडी. आणि तिची ओढणी होती ती पण मी मस्त कशी सजवली डायमंड लावून, कारण की ते डायमंडचे सजवायचं काम हा आर्ट्सचा काम मला खूप आवडतो करायला. आणि मी दरवर्षी मुकुट मीच सजवतो. मग नंतर तू साधा घेऊन ये, बाकीचा मी डायमंडचा सजवाचा काम मी करीन. तो आपला मुकुट आता एवढा झाला आहे. आता मी पहिले जेवतो आणि मग डायरेक्ट बाकीचा करायला घेतो. तर चला, आता मी पहिले जेवून घेतो. सो गाईज, माझं जेवण वगैरे झालं आणि मी थोडासा मुकुट सजवला. आता माझा बाकीचा राहिला आहे तो मी नंतर करेन, कारण की आता मी तुला बाहेर. तर गाईज, मी मगाशी आलो आणि मी एवढा मुकुट सजवला, पण थोडेसे मला डायमंड कमी पडले. ती लेन्स, डायमंडची लेन्स थोडी कमी पडलेली, ती गेलो मी आणि वापस घेऊन आलो. तर चला, आता मी दाखवतो तुम्हाला, एवढा माझा मुकुट कंप्लीट झाला आहे. आता थोडासा राहिला आहे, तर आता आपण तो थोडासा राहिलेला मुकुट सजवूया. आणि आज मला थोडं बाहेर पण काम होतं, तर मला शूट करायला जमलं नाही जास्त. तर आता मी एवढाच दाखवला आहे, तेवढा पॉसिबल झाला तेवढा मी दाखवला आहे तुम्हाला. तर चला, आता मी बघू शकतो एवढा मुकुट मला झाला आहे कंप्लीट. स्वतः पुढचा मी तुम्हाला नंतर डायरेक्ट झाला होता. फायनली आपला मुकुट कंप्लीट झाला आहे गाईस. कसं टाईम मॅनेजमेंट करून मी केला आहे, सो कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि ॲडिशनल म्हणजे ही कंटी जी मी बनवलेली आहे, सो थोडंसं डायमंड राहते, त्याच्याशी मी कंटी बनवली ती. सो कसं वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि छोटासा व्लॉग आहे, व्लॉग लेट पडणार आहे थोडासा, कारण की माझी गडबड आहे शिर्डीची जावायची. सो व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.